नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण बघू शकता की संपूर्ण आपला हरभरा जो प्लॉट आहे तो या ठिकाणी फुलं अवस्थेत आहे. बघू शकता अशा प्रकारे फुलं लागलेले आहेत आणि अवकाळीमध्ये सापडल्यानंतरही आपण याचं योग्य प्रकारे नियोजन केलं होतं आणि तेव्हा आपण व्हिडिओ देखील त्या ठिकाणी टाकलेले होते. फवारणी नियोजन कशा प्रकारे करून आपण या ठिकाणी हरभरा डेव्हलप केलेला आहे हे देखील आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आत्ता या ठिकाणी आपला जो हरभरा आहे तो अशा प्रकारे फुलं अवस्थेत आहे आणि संपूर्ण प्लॉट या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. हा आपला 2 एकरचा प्लॉट आहे या ठिकाणी आणि याचं आता आपल्याला फवारणी नियोजन करायचं आहे. तर फवारणी नियोजन करत असताना अशा प्रकारे ज्यावेळेस फुलं फ्लॉवरिंगवर असतो, आता या ठिकाणी थोडी जास्त फुलं लागलेले आहेत, परंतु संपूर्ण प्लॉटमध्ये 20 ते 25% फुलं या ठिकाणी लागलेले आहेत आणि आपण आता या ठिकाणी फवारणी नियोजन करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक टॉनिक, त्याच्यामध्ये फुलं वाढण्याचं टॉनिक प्लस एक अळीनाशक आणि एक साधं बुरशीनाशक आपण वापरणार आहोत. त्यामुळे तुमचा देखील हरभरा अशा अवस्थेत असेल तर तुम्ही फवारणी नियोजन करू शकता. पाणी नियोजन आपण याच्या अगोदरच केलेलं आहे. आता आपल्याला या फुलाचं घाट्यामध्ये रूपांतर होईपर्यंत त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन करायची आवश्यकता नाही. आणि बऱ्याच शेतकरी जे फुलामध्ये पाणी देतात ते देखील चुकीचं आहे, कारण की फुलामध्ये पाणी दिल्यानंतर पूर्णतः फुलगळ होऊन फार मोठा फटका आपल्याला बसत असतो. त्यामुळे पाण्याचं नियोजन आधीच करा. फुलं लागण्यापूर्वी 5-10% फुलं लागेपर्यंत देखील आपण त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन करू शकतो. आणि या प्लॉटला आपण पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे केलेलं आहे आणि आता याची अतिशय चांगल्या प्रकारे फुलधारणा झालेली आहे. आता याला फवारणी नियोजन केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट ज्यावेळेस फुलाचं घाट्यामध्ये रूपांतर होईल त्यावेळेसच पाणी देऊन फवारणी करणं घाटे भरणीसाठी आवश्यक आहे. आणि त्यावेळी आपण घाटे अळीसाठी एक स्ट्रॉंग अळीनाशक वापरणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर देखील करू शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.